सुप्रभात मित्रांनो, डेली व्लॉगिंगच्या 16व्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. मी तुमचा मित्र Nagbhumiputr धनंजय दळवी. आजची पहाट इतकी प्रेरणादायी होती, काय सांगू तुम्हाला. मस्तपैकी सूर्यप्रकाश अंगावरती पडत होता आणि असे प्रेरणादायी विचार माझ्या मनात येत होते की असं वाटत होतं सगळं जग जिंकावं. इतकी छान सकाळ आणि इतकं छान विचार सकाळ सकाळी येत होते. लई एनर्जेटिक सकाळ होती, कारण हा सूर्यप्रकाश माझ्या अंगावरती पडत होता आणि मला इतकं प्रसन्न वाटत होतं काय विचारूच नका. मी या वातावरणामध्ये पूर्ण मग्न झालेलो. अशी पहाट सगळ्यांच्या आयुष्यात येवो हीच प्रार्थना करतो आणि माझ्या दिवसाची सुरुवात करतो. मित्रांनो, मी गेले 15 दिवस झालं डेली Vlogging करतोय आणि आज माझ्या मनासारखं ब्लॉग बनवतोय असं मला वाटतंय. पण मित्रांनो, सिनेमॅटिक ब्लॉग ठीक आहे, पण Vloggingचा अर्थच असा आहे की प्रेक्षकांसोबत रिॲक्ट होणं, त्यांना रिलेट होईल असं ब्लॉग बनवणं म्हणजेच Vlogging आहे. पण इतकं सिनेमॅटिक, इतकं व्हॉइस ओव्हर पण ठीक नाही. म्हणून मी आता डिरेक्टली कॅमेऱ्यासमोर येतो आणि बोलायला चालू करतो. माझ्या छोट्या छोट्या गोष्टी बोलतो, दिवसाची दिनचर्या तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतो. सो चला मित्रांनो, ब्लॉग स्टार्ट करूया. सगळ्यात पहिल्यांदा आपल्या रूममेट सोबत आपण स्टार्ट करूया. चलो.
Good morning.
उठल्यानंतर, फ्रेश झाल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा जे माझं काम असतंय ते म्हणजे डाएट बनवणं आणि डाएट खाणं. मग डाएटमध्ये मी अंडी खातोय. 3 अंडी सकाळी खातो आणि 3 अंडी रात्री खातो. तर बॉईल केलेली अंडी मी खातो. मी आणि माझा मित्र दोघांनी ते अंडी सोलून घेतले आणि पटापटापटा खाऊन घेतले, कारण बसला लई लेट झालेला. लवकर लवकर खाऊन घेतलं आणि आम्ही निघालो आमच्या बसकडे.
तर मित्रांनो, नेहमीप्रमाणे माझ्यामुळेच आज उशीर झालाय. आज सोना नाही, कारण सोनानं सुट्टी घेतल्या. संडे वर्किंग आहे म्हणून आम्ही निघालोय. तर संडेला वर्किंगची सुट्टी घेतल्या. तर आता आम्ही जातो बसमध्ये. मित्रांनो, फायनली आम्हाला बसमध्ये येताना पळायला लागलं. लय अवस्था बेकार झाली पळताना. तरी बरं काकांना दिसलो आम्ही, म्हणून त्यांनी थांबवलं, नाहीतर आमच्या जवळ आजचा संडे वर्किंग आमचा गेला असता पाणी. तो जातो आता, आल्यावरती भेटू कंपनीत.
फायनली मित्रांनो, सुट्टीच्या दिवशी कामाला जाऊन आम्ही आलोय आणि आल्या आल्या कपडे वाळत घातलेली ती आधी आत आणली आणि त्याची घडी मारायला चालू केलं. घडी वगैरे घातली आणि 2-3 शर्ट पॅन्ट मी धुतलेले ते आत आणले आणि त्याची घडी घातली. आणि आता मी बनवणार आहे माझ्या मित्रांना सांगितलेली रेसिपी, म्हणजे स्वतः त्यानं ती डिझाईन केलेली आहे. तर बघू आता कशी बनते, आपल्याला जमते की नाही ते.
तर मित्रांनो, सोनाजीनं काल मला रेसिपी बनवायला शिकवलेली, तशी मी रेसिपी आता बनवायला घेतली. कालच्यासारखी पहिल्यांदा जी स्टेप करायची होती ती पहिली प्रोसेस मी स्टार्ट केली. तर त्यामध्ये अंडी सुद्धा टाकलेत आणि ते सोया चंक्स सुद्धा टाकलेत, जेणेकरून ते दोन्ही पण एकाच वेळी उकडून निघेल, शिजून निघेल. सो मित्रांनो, हा माईक मी खरेदी केलेला व्हिडिओ बनवण्यासाठी. तर लई दिवसापासून मी विचार करत होतो ते व्हिडिओ बनवायचं, तर आजपासून स्टार्ट करायला लागलो याच्यावरती व्हिडिओ बनवायला. याची क्वालिटी किती छान येते किंवा किती खराब येते हे मला सांगा, कारण मी पहिल्यांदाच हा माईक घेतलाय. ऍक्च्युली हा मी नाही घेतलेला, मला दीदीनं दिलेला, लय आधी दिलेला की तू जेव्हा व्हिडिओ बनवशील तेव्हा ह्या माईकचा उपयोग कर, हा यूज कर, म्हणजे तुझ्या व्हॉइस क्वालिटी तुझी चांगली येईल. सो मी त्यासाठी घेतलंय दीदीकडून. आणि याचा आता कसं आहे, तुम्हाला कसं चिटकवायचं वगैरे काही इतकं माहित नाही. बघू, मी हातात धरूनच आता बोलायला लागलो. याचा आवाज लांब धरल्यानंतर कमी येत असेल, पुढे धरल्यानंतर, म्हणजे माईक कंट्रोल करायचं इतकं माहित नाही मला. सो आता ही जिथे चिटकवणार आहे आणि त्याच्यानंतर बघू आपण कसं होते. नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला प्रॉपर दाखवेन मी याचा. आता जेवण बनवायचं आहे. अय, काय झालं त्याला? उकळी आल्या मित्रांनो, त्याला उकळी आल्या. ए भाऊ, ही कर की, कमी कर की. माईकला हातात धरला, हे अडकवलं पाहिजे ना माईक. अडकवलं पाहिजे. आता ही उकळी आली, जरा कमीच कर, नाही अंडी फुटतील आतली. झाले बऱ्यापैकी ते. आता वरचं ते शिजून निघलंय आणि आतले ते अंडे ते उकडायला लागले. ते अंडी कधी शिजणार काय शिजणार आपल्याला नाही माहिती, कारण आपण टायमिंग नाही लावलं का काय नाही लावलं. तर मित्रांनो, आतापर्यंत व्हिडिओ बघितला असेल तर तुम्हाला समजलं असेल की मी जरा सिनेमॅटिक ट्राय केले. सकाळपासून 2-3 BTS, नंतर थोडं म्युझिक वेगळं टाकायचा प्रयत्न केलाय. सो बघू तुम्हाला कसं वाटतंय, तुम्ही कमेंटमध्ये सांगा मला सिनेमॅटिक छान वाटलं का ते. Vlogging ॲक्च्युली सिनेमॅटिक जास्त नसतेच, ट्रॅव्हलिंगला सिनेमॅटिक लावणं ठीक आहे, पण असं Vlogging स्ट्रीट लेवलला Vlogging करतोय त्याच्यामुळं असं काही इतकं छान नाही वाटणार. तरी सुद्धा ट्राय केले मी, सांगा मला कसं वाटतंय. आणि मी Vlogging तसंच करावं असं माझं मत आहे, कारण मी जास्त बडबड करतोय नाही का, आणि तुम्हाला लई किरकिर वाटत असेल. तर किती जण बघताय माहित नाही, पण माझी इज्जत मी नाही काढत सोडा. आपण मोटिवेट झालं पाहिजे, असं मग बोललं नाही पाहिजे, असं काय अडचण नाही. आता जेवण बनवायला चालू करतो. मित्रांनी आता आपल्या बनवले आणि आपल्या मित्राचं स्किन केअर एकदम टॉप लेवलला चालू आहे, त्याच्यामुळे काही विषय नाही. मागं तुम्हाला आवाज आता येत असेल फुसफुस फिसफिस, हात चोळल्याला, तोंडावरती हात चोळल्याला, काही विषय नाही. हा मित्र इकडे तिकडे फेरी मारते, ह्याला आज काही कॉल कोणाचा आलेला नाही. आणि
भूक लागली रे मला, भूक लागली बाबा.
अरे भूक काय, भूक दररोजच लागते, दररोज थोडी जेवणार आहेस मग का जेवणार आहेस? दररोज जेवणार आहेस? त्याला प्रश्न पडला मी काय बोलणार, ये इंसान है या जानवर है, ऐसा क्यों पूछ रहा है मेरे को, ऐसा बोल रहा है ना, सच में बात कर.
तर हा मित्र आमचा एडिटिंग लवर आहे. VPN चालू केलंय, कॅपकट चालू केलंय. आता काय भाव थटत नसते, आता झळाच करणार आहे. तर आता जेवण बनलेलं आहे, तर आता आम्ही जेवायला सगळी बसणार आहे. सो जेवायला बसतो, मी पण थोडंसं ते बनवतो माझं पटापटा. व्हिडिओ काढून दाखवण्याची काही गरज नाही तुम्हाला, रिव्ह्यू <laughs> दाखवतो, कारण गंडल का नाही I don't know. बघू आपण, भेटू आपण जेवण झाल्यानंतर. मित्रांनो, मी ती रेसिपी बनवलेली ती 100% माझ्याकडून गंडलेली आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला दाखवणार झालोय किंवा दाखवली नाही, कारण ते झालं मला ते अंड्याचाच वास जास्त आला त्यामध्ये. म्हणजे ते अंड कसं झालं ते माझी मला समज नाही. सोना म्हणत होता कर व्यवस्थित, पण ते माझ्याच्यानं काही झालेलं नाही. त्या टायमाला पण आपण फेल झालोय, काही विषय नाही. एक दिवस येईल आपण नक्की ते चांगलं बनवेन आणि खाईन. आता माझ्या चेहऱ्यावरून तुम्हाला समजत असेल की मला झोप किती आली आणि मी दमलोय किती. आल्यावरती मी फ्रेश सुद्धा झालेलो नाही. आणि त्यात आज जिमचा काही दिवस नव्हता, आज संडे होता, कामाला जाऊन आलो आणि <clears throat> रूमवरती आल्यानंतर ते सगळं चालू ठेवलं, जेवण बनवायचं, मित्राला अंड्याचा ट्रे आणायचा होता, त्याचे अंडे सगळे संपलेलीत म्हणून. सो आता दिवस एंड झालाय, तर दमलोय लय मित्रांनो मी आज, लय लय म्हणजे लयच दमलोय. आणि आता हा ब्लॉग मला एडिट करून झोपावं लागणार आहे, त्याच्यामुळं आज झोप काय माझी पूर्ण होत नाही असंच वाटतंय मला, कारण 10:30 वाजल्यात, अर्ध्या तासात तर होत नाही, 11 वाजता तर झोपू शकत नाही, 11:30 11:45 तर वाजतीलच. तर बघू आता, तुम्हाला गाड्यांचा आवाज जास्त येत असेल, ऍक्च्युअली मी माईक लावलाय तरी सुद्धा येत असेल गाड्यांचा आवाज असं मला वाटतंय, कारण आमच्या खालीच गाड्या आहेत, हे बघू शकताय तुम्ही, गाड्या ये जा करतायत तिकडं. तर आता झोपायची वेळ झाल्या तर झोपून घेतो. तर मित्रांनो, असंच मी थोडं थोडं व्हिडिओमध्ये इम्प्रुव्हमेंट करणार आहे, थोडं थोडं असं व्हॉइस ओव्हर अधूनमधून करणार आहे, थोडंसं एडिटिंगला जास्त महत्व देणार आहे, कारण थोडं अट्रॅक्टिव्ह वाटलं पाहिजे आपलं व्लॉग, त्याच्यामुळं. आणि माझं fitness म्हणजे इथं काय आपल्याला पूर्ण हाय लेवलचा आत्ता स्टार्ट नाही करायचं, पण जितकं दाखवतोय तितकं तर नक्कीच करतोय मी, त्याच्यामुळं काही विषय नाही. आणि Vlogging, dailyvlog माझा मेन निश आहे, त्याच्यामुळं मला ते डेली व्लॉगिंग वरती फोकस पण केला पाहिजे, सोबत काम बघितलं पाहिजे, सोबत माझं बॉडीचं जे काय असेल ते बघितलं पाहिजे. आणि उद्यापासून मी मॉर्निंगला जिमला जाणार आहे, कारण संध्याकाळी जिमला गेलं की दमून लय येतोय आणि नंतर पुढे जाऊन तो डाएट बनवावा लागतोय किंवा काय असेल ते मील कंप्लीट करावं लागतं आणि नंतर खाऊन गडबडीत झोपावं लागतंय. त्याच्यापेक्षा मी म्हणलं सकाळी मॉर्निंगला करू. आणि आपला सोना आहे, सोना रुसलाय माझ्यावरती ऍक्च्युली, कारण तो आता आम्ही दोघं पार्टनर म्हणून गेलतो ना जिममध्ये, दोघं एकामेकाला सहकार्य करून जिम करीन म्हणून. पण आता मी माझं सकाळचं रुटीन चालू करतोय, कारण संध्याकाळी होत नाही, कारण सोनाला पण जिम करून आल्यानंतर डाएट करायला प्रॉब्लेम येतोय आणि मला पण येतोय. सो आता मी मॉर्निंगला जाणार आहे आणि रात्री आल्यानंतर सोनासाठी पण डाएट व्यवस्थित होईल, माझा पण होईल, बाकीचे दोघं आहेत ते पण व्यवस्थित जेवतील आणि आम्ही लवकर झोपेन, म्हणजे आमची झोप पूर्ण होईल, माझा ब्लॉग सुद्धा एडिट करायला मला वेळ मिळेल. तर मित्रांनो, असं आपलं रुटीन असणार आहे. तर भेटू आपण अशाच नवीन एका डेली ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मित्रांनो काळजी घ्या, नीट राहा. धन्यवाद.